उल्हासनगर शहराची जी, जी दुरावस्था झाली आहे याला फक्त सत्ताधारी आणि प्रशासन दोघे जण जबाबदार आहेत शिवसेने गेले पंचवीस वर्ष जेव्हापासून एकोणीसशे ला महापालिकेची स्थापना झाल्यानंतर सगळ्यात जास्त जी सत्ता आहे ती शिवसेना आणि भाजपनी भोगली असं असताना सुद्धा या शहराचा दुर्दैव आहे हो या शहरामध्ये एकही रस्ता नीट नाहीये इमारतींचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे अनेक प्रश्न आहे आज उल्हासनगर शहरामध्ये एकही रस्ता माणूस चालू शकतो किंवा गाडी चालू शकते असा नाहीये प्रत्येक रस्त्यात खड्डाय की खड्ड्यात रस्ते ते कळायला मार्ग नाहीये पण या प्रशासनाने दुतरसारखी डोळ्यावर पट्टी बांधून आंधळ्याचं सोन घेऊन लोकांना वेटीस धरतायत आम्ही जर टॅक्स भरला नाही तर आमच्या घरावर जप्ती आणता आमच्या घरासमोर मग बँड वाजवता मग हे जर चांगले रस्ते किंवा मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची आहे पालिका प्रशासन झोपा काढते का आयुक्त झोपा काढतायत का जेव्हा आयुक्त इथे आल्या तेव्हा आम्हाला आशा होती की आयुक्तांकडनं काहीतरी होईल परंतु या आयुक्तांनी सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधून लोकांचे शाप शिव्या शाप खायचं काम सुरू केलंय मी आयुक्तांना आव्हान देतो आज रस्त्यावर केलं उद्याचं आंदोलन पालिकेत असेल जर तुम्ही गणपतीच्या आधी हे सर्व रस्ते चांगल्या चा चा पद्धतीने दुरुस्त केले नाहीत तर पुढचं आंदोलन हे महापालिका आयुक्तांच्या कॅबिन मध्ये आणि मनसे पद्धतीने असेल याची त्यांनी नोंद घ्यावी

कुठल्याही फाईल वर सही होत नाही आणि त्याच्याशिवाय रस्ते बनत नाही त्यामुळे उरलेल्या पैशामध्ये वर्षानुवर्ष निकृष्ट दर्जाचे रस्ते तयार होतात परंतु या पालिका प्रशासनाला थोडी शरम नाहीये की शहरातले लोक पैसे देतात कर भरतात सर्व भर, आम्ही इन्कम टॅक्स भरतो सेल टॅक्स भरतो जीएसटी भरतो प्रॉपर्टी टॅक्स भरतो अनेक टॅक्स भरल्यानंतर सुद्धा जर आम्हाला नागरिकांना चांगल्या सुविधा मिळत नसतील त्या पालिका प्रशासनाचा जाहीर निषेध आहे जे पाच पाच सहा सात ट्र नगरसेवक आहेत हो त्या नगरसेवकांना हो माझं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमात ओपन चॅलेंज आहे जर तुमचा आदर्श वार्ड असेल कचरा नसेल रस्ते चांगले असतील पाणी असतील असा एक वॉर्ड दाखवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक्कावन्न हजार रुपये देऊन त्या नगरसेवका सत्कार करेल यांनी फक्त भ्रष्टाचार केलाय यांनी पैसे खाल्ले हे श्रीमंत झालेत पण नागरिकांना खड्ड्यात घालण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी या नगरसेवकांनी केलेलं आहे कडू बोल वृत्तवाहिनी सत्याचा कडवट आवाज